भिवंडीत महामार्ग लगत गोदामात लागली भीषण आग, कोट्यावधींचं नुकसान. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी तालुक्यातील वालसिंद या गावाच्या हद्दीत असलेल्या we lodges या भल्या मोठ्या जम्बो गोदाम संकुलास मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली. या संपूर्ण गोदाम संकुलास समोरून 20 शटर जरी असले तरी सुद्धा संपूर्ण गोदाम हे आतून एकत्रित असल्यामुळं ही आग पाहता पाहता संपूर्ण गोदामात पसरली, ज्यामुळे या गोदामात ठेवलेला ऑइल, कापड, प्लास्टिक साहित्य तसेच केमिकल हे मोठ्या प्रमाणात आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. दरम्यान केमिकलचे भले मोठे स्फोट पहाटेच्या सुमारास या ठिकाणी होत होते. या आगीची माहिती मिळताच भिवंडी व कल्याण ठाणे व सकाळी नवी मुंबई येथील अग्निशमक दलाचे एक एक वाहन या ठिकाणी दाखल झाले. या ठिकाणी आग नियंत्रण यंत्रणा नसल्यानं व पाण्याचा तुटवडा असल्यामुळे ही आग अधिकच भडकत गेली, ज्यामुळे या जम्बो गोदामाचं छत संपूर्ण स्ट्रक्चर कोसळून पडलं. ही आग पूर्ण नियंत्रणात येण्यासाठी अजूनही 5 ते 7 तासाचा वेळ लागू शकतो.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.